सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी ग्रामोन्नती मंडळाचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नारायणगाव येथील किशोरवयीन मुलींसाठी डिसेंट फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून किशोरवयीन मुली मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता व संसंरक्षण जनजागृती अभियानांतर्गत कळी उमलताना हा कार्यक्रम घेण्यात आला. मुलींनो, तुम्ही जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकी आहात, संकटांना सक्षमपणे सामोरे जा, असे प्रतिपादन डॉक्टर एफ बी आतार यांनी यावेळी मुलींना मार्गदर्शन करताना केले. यावेळी मासिक पाळीच्या काळात स्वच्छता कशी राखावी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर कसा करावा व त्याची विल्हेवाट कशी लावावी, या काळात आहार कसा असावा, व्यायाम कसा करावा याबाबत डॉक्टर संपदा तोडकर यांनी मुलींना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर समाजात वावरताना मुलींनी वाईट प्रवृत्तीच्या लोकांना कसे ओळखले पाहिजे, कशा प्रकारे या प्रवृत्तीचा प्रतिकार केला पाहिजे, चांगला स्पर्श वाईट स्पर्श मुलींना ओळखता आला पाहिजे याबाबत डॉक्टर पूजा गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. कुटुंबात, शाळेत अथवा समाजात वावरत असताना सांभाळून राहा. एखादी व्यक्ती आपल्याशी कोणत्याही हेतूने सलगी करते हे लक्षात घ्या आणि तसे काही वाटल्यास आपल्या आई-वडिलांना सांगा. मोबाईलचा योग्य वापर करा. आई-वडील आपले दैवत आहेत, त्यांच्याशी संवाद ठेवा आणि चांगली संगत करा, असे आवाहनही मुलींना यावेळी करण्यात आले. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय व्याख्याते शास्त्रज्ञ डॉक्टर प्रतीक मुनगेकर, प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, विद्यार्थिनी मंच तथा संयोजन समिती प्रमुख डॉक्टर मंगल डोंगरे, प्राध्यापक डॉक्टर अनिल काळे, प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड, प्राध्यापिका वैशाली मोडवे, प्राध्यापिका मेघा महाजन, प्राध्यापिका अश्विनी गायकवाड, प्राध्यापक प्रतिमा जाधव, प्राध्यापिका पूजा वावळ, प्राध्यापिका वैशाली वाघ, प्राध्यापिका तनुजा वाघ, प्राध्यापिका रेश्मा शेख, डिसेंट फाउंडेशनचे समन्वयक योगेश वाकचौरे, शिक्षक व विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी उपस्थित व सर्व विद्यार्थ्यांनी मोफत कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मथुरा कळभोर यांनी केले, तर आभार डॉक्टर अनुराधा घुमटकर यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज 24 तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.